फडणवीसांनी समजूत काढल्यानंतर बारामतीत हर्षवर्धन पाटील सक्रिय, सुनेत्रा पवारांचा अर्ज भरण्यासाठी तीनशे गाड्या घेऊन पुण्यात. इंदापूर येथे तालुका भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा शुक्रवार दिनांक एकोणीस वाघ पॅलेस येथे सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला. या मेळाव्यास राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती इंदापूर तालुका भाजपचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार यांनी दिली. या मेळाव्यास बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार उपस्थित राहणार आहेत. बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासंदर्भात ajitpawar आणि हर्षवर्धन पाटील हे दोन मान्यवर नेते मेळाव्यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. तरी या मेळाव्यास भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असे असं आवाहन तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार यांनी केलं आहे. दरम्यान या मेळाव्यानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar, सुनेत्रा पवार आदी पवार कुटुंबातील सदस्य हे भाग्यश्री निवासस्थानी जाऊन हर्षवर्धन पाटील आणि कुटुंबियांची भेट घेणार आहेत. Bureau report S B N Marathi, Indapur.